Shivrayancha Chhava या चित्रपटाविषयी टीजर ट्रेलर आला तेव्हाच आपण खूप डिटेल चर्चा केली आहे. आता फक्त चित्रपटाविषयीचा एक्सपिरियन्स सांगेल. मास्टर स्ट्रोक आहे हा, ब्रिलियंट, सुंदर लिखाण, जो रायटर आहे ना एकदम सुंदर, डायरेक्टर, प्रोड्युसर सगळ्यांना, इनफॅक्ट ॲक्टर्स सॅल्यूट आहे यार. सगळ्यात पहिले तर सॅल्यूट बनतं. आणि खूपच सुंदर दिवशी आपण म्हणू शकतो की म्हणजे हा चित्रपट रिलीज होतो आहे आणि झाला आहे ॲक्च्युली. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट आहे तर ही की एकोणीस तारखेला तर महाराष्ट्रात एकदम सुंदर उत्सव आहे. सो नो डाऊट. सो आणि त्या त्या दिवशी पण या चित्रपटाचं कलेक्शन खूप सुंदर येणार आहे, यात वाद नाही. संभाजी महाराजांविषयी जितकं बोलू तितकं कमी आहे. त्यांची भूमिका साकारणं हे खूप मोठं कौशल्य आहे, त्याच्यासाठी पण डेअरिंगच पाहिजे. आणि ज्या पद्धतीने जेव्हा तुम्ही असे चित्रपट बनवता, सगळ्यात मेन गोष्ट यार व्ही एफ एक्स इतके हाय लेवल टॉप यूज केले आहेत की वर्ड्स नाहीत. म्हणजे मला जो माझा ओपिनियन आहे, ॲक्च्युली मी व्ही एफ एक्स वगैरेवर एवढं लक्ष जास्त देण्यात नव्हतं, मला स्टोरीवर फुल ऑन लक्ष होतं. सो आणि चित्रपट खूपच सुंदर बनवला यार, यात वाद नाही. आणि भावना पण छान आहे. कधी कधी जेव्हा हिस्टॉरिकल चित्रपट बनवले जातात तेव्हा अशी भीती असते की हे हे नक्की कशी कसा बनेल चित्रपट. आणि जेव्हा याचा टीजर ट्रेलर आलेला तेव्हाच मला रिअलाईज झालेलं की नाही यार बॉस, हे एकदम सुपर काम केलेलं आहे आणि यात काहीच वाद नाही की यार तुम्ही सिरियसली सांगतोय, अशा चित्रपटांविषयी ना कधी रिव्ह्यूज नसतात रे, की रिव्ह्यूज बघून गेलो पाहिजे की कसं आहे काय आहे. ॲक्च्युली जे आ म्हणजे अशाविषयी तर मी एवढंच सांगतो की असे जेव्हा चित्रपट बनतात तेव्हा तुम्हाला कोणाच्या रिव्ह्यूचीच गरज नाही पाहिजे, असं माझं पर्सनल मत आहे. मे बी मी चुकीचंही बोलत असेल, पण सिरियसली ऑन सिरियस नोट खूप खूप सुंदर आणि मजा आली. आणि सर्वांचं काम खूपच सुंदर आहे यार ओव्हरऑल, म्हणजे जेवढे पण कॅरेक्टर्स आहेत ब्रिलियंट. सो शिका बॉलिवूडवाल्यांना यार जरा चित्रपट कसे बनतात.